वसमत येथील नूरानी फंक्शन हॉलच्या समोर मोहम्मदी वुमेन्स क्लिनिकचे भव्य उद्घाटन समारंभ. आज रोजी आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते मोहम्मदी वुमेन्स क्लिनिकचे उद्घाटन संपन्न व तसेच युनिव्हर्स इंग्लिश स्कूलचे अफराज मोहसिन शेख हे विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक ठरल्याने आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते सत्कार. मागील 14 वर्षापासून यशाची कायम परंपरा राखत या वर्षातही शाळेने घवघवीत यश संपादन केले. त्यामध्ये अफराज मोहसिन शेख व वेद रोहित देशपांडे, पाचवी इंग्लिश माध्यम हे विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झाले आहेत. तर श्रद्धा गजानन कुसळे, समर्थ रमेश जवादवार, पाचवी इंग्लिश माध्यम, तसेच अश्वजित जीत कुमार करवंदे व आदिल खान अमीर खान पठाण, आठवी इंग्लिश माध्यम हे विद्यार्थी शिष्यवृत्ती पात्र झाले आहेत. यावर्षी विद्यार्थ्यांनी देखील यशाची धुरा सांभाळली. या यशाबद्दल विद्यार्थ्यांचे आमदार राजूभैया नवघरे, डॉक्टर मारुती क्यातमवार, डॉक्टर काळे सर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सोबत नातेवाईक, आजोबा शेख अफसर, पत्रकार वडील शेख मोहसिन, शाळेचे शिक्षक व सर्व कर्मचारी व वसमत शहरातील सर्व नागरिकांकडून युनिव्हर्सल शाळेच्या विद्यार्थ्यांवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. यावेळी नदीम कादरी, मजीद इनामदार, नगरसेवक शेख मोहसिन, अमजद पठाण, वसीम शेख व इतर मान्यवरांची उपस्थिती होती.
Doctor, myself doctor Nagma Mohammadi Syed Sadiq, Mohammadi women's clinic, Noorani function hall के सामने डे केयर सुविधा उपलब्ध है. सभी सुविधा वुमेन्स के लिए सब उपलब्ध है. आज दिनांक 14 जुलै 2024 या तारखेमध्ये राजूभैया नवघरे यांच्या हस्ते माझे क्लिनिक मोहम्मदी वुमेन्स क्लिनिक उद्घाटन करण्यात आले. मोहम्मदी वुमेन्स क्लिनिक यामध्ये स्त्रियांसाठी सर्व आजार, पांढऱ्या कपड्यांचे आजार, लाल रक्तप्रदर, लाल कपड्यांचे आजार, मासिक पाळीचे आजार, मासिक पाळी अनियमितपणा असणे, गर्भप्रदर, गर्भामध्ये रक्तप्रदर लागणे, अशी प्रक्रिया अशामध्ये चिकित्सेमध्ये उपलब्ध आहे. नागरिकांनी याचा सुविधा घ्यावी.